बातमी मंगळवेढा तालुक्यातून येते. वाहनाच्या धडकेत मायलेकीचा मृत्यू, सोड्डी फाट्यावर अपघात. उमदी येथून खवे तालुका मंगळवेढा या ठिकाणी दुचाकीवरून येत असताना सोड्डी फाट्याजवळ एका अवजड वाहनाने दिलेल्या धडकेत एका महिलेसह लहान मुलीचा अपघाती मृत्यू झाला. ही घटना सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी पावणेचार वाजता घडली. यात शांता धनाजी बाबर वय वर्ष सत्तावीस राहणार काळेवाडी तालुका मोहोळ व अनन्या धनाजी बाबर वय पाच या मायलेकी अपघातात मरण पावल्या. मयत शांताईचे वडील गणपत धोंडीबा भोसले राहणार खवे हे दुचाकी क्रमांक एम एच तेरा बी ई तेहतीस अकरावरून उमदी या ठिकाणी आपले काम आटोपून गाडीवर असलेली त्यांची मुलगी शांता व नात अनन्या हिला घेऊन खवे गावाकडे येत होते. सोड्डी फाट्याजवळ मंगळवेढा उमदी रस्त्यावर अवजड वाहन क्रमांक टी एन सत्तेचाळीस ए एफ एकोणसत्तर एक्क्याण्णव जात असताना धडक होऊन वाहनस्वार गणपत भोसले हे दुचाकीवरून पडले. यावेळी त्यांची मुलगी व नातही खाली पडले. त्यावेळी अवजड वाहन त्यांच्या अंगावरून गेल्याने मायलेकी जागेवरच मयत झाल्या. मृतदेहाचे जागेवरच छिन्नविच्छिन्न तुकडे झाल्याने सलगर प्राथमिक आरोग्य केंद्रात असलेले वैद्यकीय अधिकारी अनिल गायकवाड यांनी घटनास्थळी शवविच्छेदन केले. या झालेल्या अपघाताने परिसरातील नागरिकातून मात्र हळहळ व्यक्त होत आहे.